मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण काही कलमांची माहिती बघितली होती. त्यापुढील कलमांची माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. अनुच्छेद 73, संघराज्याच्या कार्यकारी अधिकाराची व्याप्ती. 1. या संविधानाच्या तरतुदींना अधीन राहून संघराज्याच्या कार्यकारी अधिकाराची व्याप्ती. क. ज्यांच्या बाबतीत संसदेला कायदे करण्याचा अधिकार आहे त्या बाबीपुरती आणि ख. कोणत्याही तहाच्या किंवा कराराच्या अन्वये भारत सरकारला वापरता येण्यासारखे हक्क, प्राधिकार आणि अधिकारिता यांचा वापर करण्यापुरती असेल. परंतु असे की या संविधानात किंवा संसदेने केलेल्या कोणत्याही कायद्यात स्पष्टपणे तरतूद केली असेल त्या व्यतिरिक्त इतर बाबतीत उपखंड क मध्ये निर्देशिलेल्या कार्यकारी अधिकाराच्या व्याप्तीत 1. कोणत्याही राज्यामध्ये ज्यांच्या बाबतीत राज्याच्या विधानमंडळालाही कायदे करण्याचा अधिकार आहे अशा बाबी येणार नाहीत. 2. संसदेकडून अन्यथा तरतूद करण्यात येईपर्यंत ज्यांच्या बाबतीत संसदेला एखाद्या राज्याकरता कायदे करण्याचा अधिकार आहे अशा बाबींमध्ये या संविधानाच्या प्रारंभाच्या लगतपूर्वी ते राज्य अथवा त्या राज्याचा कोणताही अधिकारी किंवा प्राधिकारी जो कार्यकारी अधिकार किंवा जे कार्याधिकार वापरू शकत असे त्या अधिकारांचा किंवा कार्यकारी अधिकारांचा वापर त्या राज्याला आणि त्या अधिकाराला किंवा प्राधिकाराला या अनुच्छेदात काही असले तरी चालू ठेवता येईल. संविधान सातवी सुधारणा अधिनियम 1956 याच्या कलम 29 व अनुसूची यांद्वारे पहिल्या अनुसूचीचा भाग क किंवा भाग ख यात उल्लेखिलेल्या हा मजकूर गाळला. मंत्रिपरिषद अनुच्छेद 74. राष्ट्रपतीस सहाय्य व सल्ला देण्यासाठी मंत्रिपरिषद. 1. 1. राष्ट्रपतीस सहाय्य व सल्ला देण्यासाठी एक मंत्रिपरिषद असेल जिच्या प्रमुखपदी प्रधानमंत्री असेल आणि राष्ट्रपती आपले कार्य पार पाडताना अशा सल्ल्यानुसार वागेल. 2. परंतु असे की राष्ट्रपती मंत्रिपरिषदेला अशा सल्ल्यांचा सर्वसाधारणपणे किंवा अन्यथा फेरविचार करण्यास सांगू शकेल आणि राष्ट्रपती अशा फेरविचारानंतर देण्यात आलेल्या सल्ल्यानुसार वागेल. 2. मंत्र्यांनी राष्ट्रपतीस काही सल्ला दिला होता काय आणि असल्यास कोणता, या प्रश्नाबाबत कोणत्याही न्यायालयात चौकशी करता येणार नाही.
1. संविधान 42 सुधारणा अधिनियम 1976 याच्या कलम 13द्वारे मूळ खंड 1 ऐवजी दाखल केले, 3 जानेवारी 1977 रोजी व तेव्हापासून. 2. संविधान 44 सुधारणा अधिनियम 1978 याच्या कलम 11द्वारे हे परंतु समाविष्ट केले, 20 जून 1979 रोजी व तेव्हापासून. अनुच्छेद 75. मंत्र्यांसंबंधी अन्य तरतुदी. 1. प्रधानमंत्री राष्ट्रपतीकडून नियुक्त केला जाईल आणि इतर मंत्री राष्ट्रपतीकडून प्रधानमंत्र्यांच्या सल्ल्यावरून नियुक्त केले जातील. 1 क. प्रधानमंत्री तसेच मंत्री यांची एकूण संख्या लोकसभेतील एकूण सदस्य संख्येच्या 15%पेक्षा अधिक असणार नाही. 1 ख. कोणत्याही राजकीय पक्षामध्ये असलेला संसदेच्या कोणत्याही एका सभागृहाचा सदस्य 10व्या अनुसूचीच्या परिच्छेद 2 अन्वये त्या सभागृहाचा सदस्य होण्यास अनर्ह ठरवण्यात आला असेल तर तो त्याच्या अनर्हतेच्या दिनांकापासून सुरू होणाऱ्या व असा सदस्य म्हणून ज्या दिनांकास त्याचा पदावधी समाप्त होईल त्या दिनांकापर्यंतच्या कालावधीसाठी किंवा त्या कालावधी समाप्त होण्यापूर्वी त्याने संसदेच्या कोणत्याही सभागृहाची निवडणूक लढवली असेल तर तो ज्या दिनांकास निवडून आल्याचे घोषित करण्यात येईल त्या दिनांकापर्यंतच्या कालावधीसाठी यांपैकी जो अगोदर येईल तोपर्यंतच्या कालावधीसाठी खंड 1 अन्वये मंत्री म्हणून नियुक्त केला जाण्यास देखील अनर्ह असेल. 2. राष्ट्रपतीची मर्जी असेपर्यंत मंत्रिपदे धारण करतील. 3. मंत्रिपरिषद लोकसभेस सामुदायिकपणे जबाबदार असेल. 4. मंत्र्याने आपले पद ग्रहण करण्यापूर्वी तिसऱ्या अनुसूचीमध्ये ज्या प्रयोजनार्थ दिलेल्या नमुन्यानुसार राष्ट्रपती त्यास पदाची व गोपनीयतेची शपथ देईल. 5. जो मंत्री कोणत्याही कालावधीत सलग 6 महिने संसदेच्या कोणत्याही सभागृहाचा सदस्य नसेल त्यांचे मंत्रिपद तो कालावधी संपताच संपुष्टात येईल. 6. मंत्र्यांचे वेतन व भत्ते संसद कायद्याद्वारे वेळोवेळी निर्धारित करील त्याप्रमाणे असतील आणि संसद याप्रमाणे ते निर्धारित करीपर्यंत दुसऱ्या अनुसूचीत विनिर्दिष्ट केल्याप्रमाणे असतील. 1. संविधान 91वी सुधारणा अधिनियम 2003 याच्या कलम 2द्वारे हे खंड समाविष्ट करण्यात आले, 1 जानेवारी 2004 रोजी व तेव्हापासून.
भारताचा महान्यायवादी. अनुच्छेद 76. भारताचा महान्यायवादी. 1. राष्ट्रपती सर्वोच्च न्यायालयाचा न्यायाधीश म्हणून नियुक्त होण्यास जी व्यक्ती अर्हता प्राप्त असेल अशा एखाद्या व्यक्तीस भारताचा महान्यायवादी म्हणून नियुक्त करील. राष्ट्रपतींकडून महान्यायवादीकडे वेळोवेळी निर्देशिल्या जातील अशा विधिविषयक बाबींवर भारत सरकारला सल्ला देणे आणि त्याला नेमून दिली जातील अशी इतर विधिविषयक कामे करणे आणि या संविधानाद्वारे किंवा त्या अन्वये किंवा त्या त्यावेळी अंमलात असलेल्या अन्य कोणत्याही कायद्याद्वारे किंवा त्या अन्वये त्याच्याकडे सोपवण्यात आलेली कार्ये पार पाडणे हे त्याचे कर्तव्य असेल. 3. आपली कर्तव्ये पार पाडताना महान्यायवादीस भारताच्या राज्यक्षेत्रातील सर्व न्यायालयांमध्ये सुनावणीचा हक्क असेल. 4. महान्यायवादी राष्ट्रपतीची मर्जी असेपर्यंत पद धारण करील आणि त्यास राष्ट्रपती निर्धारित करील असे पारिश्रमिक मिळेल. अनुच्छेद 77. भारत सरकारचे कामकाज चालविणे. 1. भारत सरकारची संपूर्ण शासकीय कारवाई राष्ट्रपतीच्या नावाने करण्यात येत आहे असे म्हटले जाईल. 2. राष्ट्रपतीच्या नावाने केलेले आदेश व निष्पादित केलेले इतर संलेख राष्ट्रपतीद्वारे करावयाच्या एक नियमांमध्ये विनिर्दिष्ट करण्यात येईल अशा रीतीने अधिप्रमाणे केले जातील आणि याप्रमाणे अधिप्रमाणित करण्यात आलेला आदेश किंवा संलेख तो राष्ट्रपतीने केलेला किंवा निष्पादित केलेला आदेश किंवा संलेख नाही या कारणावरून त्याची विधिग्राह्यता प्रश्नास्पद करता येणार नाही. 3. भारत सरकारचे कामकाज अधिक सोयीस्कररित्या चालावे यासाठी आणि उक्त कामकाज मंत्र्यांमध्ये वाटून देण्यासाठी राष्ट्रपती नियम करील. 1. पहा वेळोवेळी सुधारणा केलेली अधिसूचना क्रमांक SO 2297, दिनांक 3 नोव्हेंबर 1958, भारताचे राजपत्र असाधारण 1958, भाग 2, विभाग 3 2, पृष्ठ 1315. संविधान 42 सुधारणा अधिनियम 1976 याच्या कलम 14द्वारे 3 जानेवारी 1977 रोजी व तेव्हापासून समाविष्ट केलेला खंड 4 हा संविधान 44 सुधारणा अधिनियम 1978 याच्या कलम 12द्वारे गाळला 20 जून 1979 रोजी व तेव्हापासून. अनुच्छेद 78. राष्ट्रपतीस माहिती पुरविणे इत्यादींबाबत प्रधानमंत्र्यांची कर्तव्ये.
क. संघराज्याच्या कारभाराच्या प्रश्नासंबंधीचे मंत्रिपरिषदेचे सर्व निर्णय व विधिविधानाकरिता आलेले सर्व प्रस्ताव राष्ट्रपतीस कळवणे. संघराज्याच्या कारभाराच्या प्रश्नासंबंधी व विधिविधानाकरिता आलेल्या प्रस्तावासंबंधी राष्ट्रपती मागवील ती माहिती पुरवणे. आणि ग. ज्या बाबीवर एखाद्या मंत्र्याने निर्णय घेतलेला आहे, पण मंत्रिपरिषदेने जिचा विचार केलेला नाही अशी कोणतीही बाब राष्ट्रपतीने आवश्यक केल्यास मंत्रिपरिषदेच्या विचारार्थ सादर करणे हे प्रधानमंत्र्यांचे कर्तव्य असेल. प्रकरण 2. संसद. सर्वसाधारण. अनुच्छेद 79. संसदेची रचना. संघराज्याकरिता एक संसद असेल आणि राष्ट्रपती व अनुक्रमे राज्यसभा व लोकसभा म्हणून ओळखली जाणारी अशी दोन सभागृहे मिळून ती बनलेली असेल. अनुच्छेद 80. राज्यसभेची रचना. 1. राज्यसभा. क. खंड 3च्या तरतुदीनुसार राष्ट्रपतीने नामनिर्देशित करावयाचे 12 सदस्य आणि ख. राज्यांचे 3 व संघराज्यांचे 238 पेक्षा अधिक नसतील इतके प्रतिनिधी यांची मिळून बनलेली असेल. 2. राज्यांच्या व राज्यक्षेत्रांच्या प्रतिनिधींद्वारे भरावयाच्या राज्यसभेतील जागांची वाटणी चौथ्या अनुसूचीत अंतर्भूत असलेल्या त्यासंबंधीच तरतुदींच्या अनुसार होईल. 3. खंड 1चा उपखंड क या अन्वये राष्ट्रपतीद्वारे नामनिर्देशित करावयाचे सदस्य म्हणजे पुढील दिलेल्या बाबींसंबंधी विशेषज्ञान किंवा व्यावहारिक अनुभव असलेल्या व्यक्ती असतील. त्या बाबी म्हणजे वाङ्मय, शास्त्र, कला व समाजसेवा. 4. राज्यसभेतील प्रत्येक राज्याचे प्रतिनिधी त्या राज्याच्या विधानसभेच्या निवडून आलेल्या सदस्यांकडून प्रमाणशीर प्रतिनिधित्व पद्धतीनुसार एकल संक्रमणीय मताद्वारे निवडून दिले जातील. 5. राज्यसभेतील प्रतिनिधी संसद कायद्याद्वारे विहित करील अशा रीतीने निवडले जातील. 1. संविधान 35वी सुधारणा अधिनियम 1974 याच्या कलम 3द्वारे राज्यसभा या शब्दाऐवजी नवीन मजकूर दाखल केला 1 मार्च 1975 रोजी व तेव्हापासून. 2. संविधान 36वी सुधारणा अधिनियम 1975 याच्या कलम 5द्वारे 10व्या अनुसूचीच्या परिच्छेद 4मधील तरतुदींच्या अधीनतेने हा मजकूर गाळला 26 एप्रिल 1975 रोजी व तेव्हापासून. संविधान 7वी सुधारणा अधिनियम 1956 याच्या कलम 3द्वारे हे शब्द जादा दाखल केले 1 नोव्हेंबर 1956 रोजी व तेव्हापासून.
4. वरील अधिनियमाच्या कलम 3द्वारे समाविष्ट केले 1 नोव्हेंबर 1956 रोजी व तेव्हापासून. <coughs> 5. वरील अधिनियमाच्या कलम 3द्वारे पहिल्या अनुसूचीचा भाग क किंवा भाग ख यात उल्लेखिलेला हा मजकूर गाळला. 6. वरील अधिनियमाच्या कलम 3द्वारे पहिल्या अनुसूचीचा भाग ग मध्ये उल्लेखिलेल्या राज्याचे या मजकुराऐवजी दाखल केला. अनुच्छेद 81. लोकसभेची रचना. 1. अनुच्छेद 331च्या तरतुदींना अधीन राहून लोकसभा क. राज्यांमधील क्षेत्रीय मतदारसंघांमधून प्रत्यक्ष निवडणुकीद्वारे निवडलेले 530पेक्षा अधिक नसलेले सदस्य आणि ख. संघराज्यक्षेत्रांचे प्रतिनिधित्व करण्यासाठी संसद कायद्याद्वारे तरतूद करील अशा रीतीने निवडलेले 20पेक्षा अधिक नसलेले सदस्य यांची मिळून बनलेली असेल. 2. खंड 1चा उपखंड क याच्या प्रयोजनार्थ क. लोकसभेत प्रत्येक राज्याला अशा रीतीने जागा वाटून देण्यात येतील की त्या जागांची संख्या व त्या राज्यांची लोकसंख्या यांचे गुणोत्तर व्यवहार्य असेल तेतवर सर्व राज्यांच्या बाबतीत सारखेच असेल. आणि ख. प्रत्येक राज्य अशा रीतीने क्षेत्रीय मतदारसंघांमध्ये विभागण्यात येईल की प्रत्येक मतदारसंघाची लोकसंख्या व त्यास वाटून दिलेल्या जागांची संख्या यांचे गुणोत्तर व्यवहार्य असेल तेतवर राज्यात सर्वत्र सारखेच असेल. 6. परंतु असे की एखाद्या राज्याची लोकसंख्या 6 दशलक्षांपेक्षा जास्त होत नाही तोवर त्या राज्याला लोकसभेतील जागा वाटून देण्याच्या प्रयोजनार्थ या खंडाच्या उपखंड क च्या तरतुदी लागू होणार नाहीत. 3. या अनुच्छेदात लोकसंख्या या शब्दप्रयोगाचा अर्थ ज्या जनगणनेची संबद्ध आकडेवारी प्रकाशित झालेली आहे अशा लगतपूर्व जनगणनेत अजमावलेली लोकसंख्या असा आहे. 7. परंतु असे की या खंडातील ज्या जनगणनेची संबद्ध आकडेवारी प्रकाशित झालेली आहे अशा लगतपूर्व जनगणनेत या उल्लेखनाचा अन्वयार्थ सन 2026 नंतर होणाऱ्या पहिल्या जनगणनेची संबद्ध आकडेवारी प्रकाशित होईल. 9. 1 खंड 2चा उपखंड क आणि त्या खंडाचे परंतु यांच्या प्रयोजनासाठी 1971 सालच्या जनगणनेत आणि 2. खंड 2चा उपखंड ख याच्या प्रयोजनासाठी 10. 2001 सालच्या जनगणनेत असा लावला जाईल.
1. संविधान सातवी सुधारणा अधिनियम 1956 याच्या कलम 4द्वारे मूळ अनुच्छेद 81 व 82 ऐवजी दाखल केला. 2. संविधान 35वी सुधारणा अधिनियम 1974 याच्या कलम 4द्वारे अनुच्छेद 331(4) तरतुदींच्या अधीनतेने या मजकुराऐवजी दाखल केला 1 मार्च 1975 रोजी व तेव्हापासून. 3. संविधान 36वी सुधारणा अधिनियम 1975 याच्या कलम 5द्वारे आणि 10व्या अनुसूचीच्या परिच्छेद 4मधील हा मजकूर काढला 26 एप्रिल 1975 रोजी व तेव्हापासून. 4. गोवा, दमण आणि दीव पुनर्रचना अधिनियम 1987, 1987चा 18 याच्या कलम 63द्वारे 525 ऐवजी दाखल केला 30 मे 1987 रोजी व तेव्हापासून. 5. संविधान 31वी सुधारणा अधिनियम 1973 याच्या कलम 2द्वारे 25 या शब्दाऐवजी दाखल केला. 6. संविधान 31वी सुधारणा अधिनियम 1973 याच्या कलम 2द्वारे समाविष्ट केले. 7. संविधान 42 सुधारणा अधिनियम 1976 याच्या कलम 15द्वारे समाविष्ट केले 3 जानेवारी 1977 रोजी व तेव्हापासून. 8. संविधान 84 सुधारणा अधिनियम 2001 याच्या कलम 3द्वारे 2000 ऐवजी दाखल केले. 9. वरील अधिनियमाच्या कलम 3द्वारे विवक्षित मजकूराऐवजी दाखल केले. 10. संविधान 87 सुधारणा अधिनियम 2003 याच्या कलम 2द्वारे 1991 ऐवजी दाखल केले. मित्रांनो, यापुढील कलमांची माहिती आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत.
हॅलो फ्रेंड, मी आहे तुमचा मित्र जनार्दन INGLE. आशा आहे आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. असेच नवीन व्हिडिओ बघण्यासाठी, शिकण्यासाठी, हसण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. Thank you.